नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. अत्यंत महत्त्वाची आणि खळबळजनक बातमी समोर येत आहे. ठाकरे फडणवीस यांची भेट, शिंदेंच्या अडचणी वाढणार, आता शिंदेचं काय होणार अशी बातमी आता समोर येत आहे. राज्याच्या राजकारणातून, राजकीय वर्तुळातून आताची सर्वात मोठी घडामोड घडली असून आदित्य ठाकरे आणि मुख्यमंत्री फडणवीस एकाच हॉटेलमध्ये असल्याची माहिती मिळते आहे. बीकेसीतील सीट सोफिटेल हॉटेलमध्ये ही भेट झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. फडणवीस ठाकरेंच्या भेटीमुळे चर्चांना उधाण आलंय. दोन्ही नेते सोफिटेल हॉटेलच्या सातव्या मजल्यावर भेटल्याची माहिती मिळते आहे. आदित्य ठाकरे संध्याकाळी 5:30 ते 6च्या सुमारास हॉटेल सोफिटेलमध्ये दाखल झाले. त्यानंतर काही वेळातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील पोहोचल्याची माहिती मिळते. या दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल 2.5 तास चर्चा झाली असून काहीतरी पडद्यामागे घडते आहेत. गेल्या काही दिवसापासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची चर्चा सुरू आहेत आणि भाजप कुठेतरी शिंदेंना डॅमेज करण्याचा प्रयत्न करते का, अशी देखील माहिती सूत्रांनी दिली होती. तसेच आज झालेल्या भेटीने शिंदेंच्या अडचणी वाढणार का, असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या ज्या भेटीगाठी होत आहेत त्यामुळे पुन्हा एकदा ठाकरे आणि फडणवीस एकत्र येणार का, अशा ज्या चर्चा रंगत आहेत त्यात आपल्याला तथ्य वाटतं का? जर असं झालं तर मग एकनाथ शिंदेंचं काय होणार? आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या राजकीय अपडेटसाठी आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.